हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सासू माझी खटले भारी, येऊन मारील गालावरी. सासू माझी खटले भारी, येऊन मारील गालावरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. ननंद माझी चावट भारी, चाड्या चुगल्या सांगेल घरी. ननंद माझी चावट भारी, चाड्या चुगल्या सांगेल घरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. कृष्णाबाई तुझा रंग लय न्यारा, पिचकारी मध्ये ह्याने रंग भरिला. कृष्णाबाई तुझा रंग लय न्यारा, पिचकारी मध्ये ह्याने रंग भरिला. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. एका जनार्दनी नविती राधा, पाहून राधिका लागे चरणाला.
आज काय खरं नाही बाय, साड्या माग साड्या.
एका जनार्दनी नविती राधा, पाहून राधिका लागे चरणाला. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी. सोड हरी जाऊ दे मला बाजारी, अडवितो का मला वाटेवरी.